maharashtra त पूर्वी असलेल्या महाआघाडी सरकारने केंद्राच्या योजना सामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला नाही, त्यामुळे maharashtra केंद्र सरकारच्या योजनांमध्ये मागे पडलाय. महाविकास आघाडीमधील नेत्यांनी राज्यातील जनतेचा विश्वासघात केला असल्याचा आरोप मध्य प्रदेशचे ग्रामीण विकास आणि श्रममंत्री प्रल्हाद सिंग पटेल यांनी पत्रकार परिषदेत केलाय. काँग्रेसने भ्रष्टाचाराला बळ दिलं, मात्र नरेंद्र मोदींनी त्याला छेद दिला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री प्रल्हाद सिंग पटेल sangli दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी खासदार संजय काका पाटील, पालकमंत्री सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ, प्रशांत परिचारक, पृथ्वीराज देशमुख, विलासराव जगताप यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री पटेल म्हणाले, काँग्रेसने जोपासलेल्या जातीयवाद आणि परिवारवाद यामुळे देशाचे अपरिमित नुकसान झाले, त्यामुळे विकासाला खीळ बसले. केंद्र सरकार ईडीचा गैरवापर करीत असल्याचा आरोप वारंवार विरोधकांकडून केला जातो, परंतु त्यात तथ्य नाही. आतापर्यंत भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचा काँग्रेसचा प्रयत्न होता, परंतु त्याला मोदी सरकारने छेद दिलाय. मुळात ज्याने कोणताही गैरव्यवहार केलेला नाही त्याला कोणत्याही चौकशीला घाबरण्याचं काहीच कारण नसल्याचा टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय. सध्या पंजाबचे शेतकरी आंदोलन करत आहेत. या आंदोलनामध्ये काही गैरकृत्य करणारे लोक घुसलेत. आता शेतकरी आंदोलनाचा प्रश्न निर्माण झालाय, त्यावर देखील चर्चेतून मार्ग सुटू शकतो असा सरकारचा विश्वास मध्य प्रदेशचे ग्रामीण विकास मंत्री प्रल्हाद सिंग पटेल यांनी व्यक्त केलाय. miraj मध्यवर्ती बस स्थानकात गर्दीचा फायदा उचलून बसमध्ये बसणाऱ्या प्रवाशांचे दागिने आणि पैसे चोरणाऱ्या पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत तिघा महिलांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. या महिलांकडून चोरीचे दीड लाख रुपये किमतीचे दागिने आणि पन्नास हजार रुपये रोख असा एकूण दोन लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. विठाबाई नितीन चौगुले, नगीना सागर चौगुले आणि सावित्री सौदू लोंढे अशी अटक केलेल्या महिलांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक बस स्थानकात चोरी करणाऱ्या महिलांचा शोध घेण्यासाठी miraj विभागात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की miraj बस स्थानकात चोरी केलेले दागिने विकण्यासाठी विठाबाई चौगुले, नगीना चौगुले आणि सावित्री लोंढे या महिला छत्रपती शिवाजी स्टेडियम येथील प्रेक्षक गॅलरीमध्ये बसलेल्या आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचून तीन महिलांना ताब्यात घेतलं. यावेळी महिला पोलिसांकडून त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे पन्नास हजार रुपये रोख आणि सावित्री लोंढे या महिलेजवळ दीड लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने मिळून आले. सदरच्या मुद्देमालाबाबत या तिन्ही महिलांकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की miraj मध्यवर्ती बसस्थानकामध्ये गर्दीचा फायदा उचलून बसमध्ये बसणाऱ्या प्रवाशांच्या बॅगमधील पर्स चोरून सदरचे दागिने आणि पैसे चोरी केल्याचं सांगितलं. यावेळी त्यांच्याकडून दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करत त्यांना पुढील कार्यवाहीसाठी महात्मा गांधी पोलीस चौकीच्या स्वाधीन करण्यात आलं. तुतारी चिन्ह असलेली राष्ट्रवादी आता संपत चालली आहे. या तुतारीतील अनेक नेते दररोज अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत असल्याची टीका भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. त्याचबरोबर बारामतीमध्ये अजित पवार जो उमेदवार देतील तोच उमेदवार विजयी होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. बावनकुळे हे शिराळा येथील आयोजित भाजपाच्या मेळाव्यासाठी आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
यावेळी बोलताना बावनकुळे म्हणाले, राजीव गांधींनी मान्य केलं होतं की शंभर पैसेमधील पंच्याऐंशी पैसे खाल्ले जायचे. या भ्रष्टाचारामागे कोण होतं हे सर्वांना माहिती आहे, पण मोदी सरकारमध्ये भ्रष्टाचार झाला नाही. जगातील अनेक नेत्यांनी मान्य केले की मोदी जगातील शक्तिशाली पंतप्रधान आहेत. जगातील एकशे तीन देशाला कोविड लस देण्याचं काम केलं म्हणून मोदींना विश्व युगपुरुष म्हणतात. राहुल गांधी भारत जोडो आणि न्याय यात्रा काढत आहेत, पण भारताला तोडण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं होतं. मी सरकारमधील सगळ्यात मोठ्या पक्षाचा अध्यक्ष आहे. ठाकरे सरकारने गरीब मराठा समाजाचा विचार केला नाही. मर्द मराठा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी आरक्षण दिलं. मराठा समाजाला दिलेलं दहा टक्के आरक्षण टिकणारं आरक्षण असल्याची असल्याचंही ते यावेळी म्हणाले. तुतारी असणाऱ्या राष्ट्रवादीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दररोज पक्षप्रवेश होत आहे, त्यामुळे तुतारी असणारी राष्ट्रवादी संपत चालली आहे. त्यांना चिन्ह मिळालं त्याचं अभिनंदन, पण ही निवडणूक मोदी गॅरंटीवर होणार आहे. बारामतीत अजित पवार जो उमेदवार देतील तेच अंतिम असतील. त्या उमेदवाराला साठ टक्क्याच्या वर मते मिळतील. बारामतीचा विजय महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा विजय असेल असा विश्वास त्यांनी यावेळी बोलून दाखवलाय. jilhadhikari कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आंदोलन, उपोषण, निदर्शने करण्यासाठी नियमावली तसेच निर्बंध लागू केलेत. jilhadhikari राजा दयानिधी यांनी याबाबत आदेश जारी केलेत. कोणतीही पूर्व परवानगी न घेता कोणत्याही व्यक्तीस अथवा संघटनेस jilhadhikari कार्यालयाच्या आवारामध्ये कोणत्याही प्रकारचे आंदोलन, उपोषण, निदर्शने करता येणार नाहीत. आंदोलनकर्त्यांनी आंदोलनापूर्वी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी घेणं बंधनकारक राहील. आंदोलनकर्त्यांनी आंदोलनापूर्वी मंडप घालायचा असेल तर महानगरपालिकेची परवानगी घेणं बंधनकारक राहील. आंदोलनकर्ते आंदोलनावेळी विजेचा वापर करणार असतील तर त्यांना महावितरणाचे ना हरकत प्रमाणपत्र घेणं बंधनकारक राहील. आंदोलनकर्ते आंदोलनावेळी स्पीकरचा वापर करणार असतील तर त्याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्याकडून स्पीकर परवाना घेणं बंधनकारक राहील. याबाबतचे सर्व ना हरकत दाखले व परवानगी घेऊन आंदोलनकर्ते हे अंतिम परवानगीसाठी विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांकडे अर्ज सादर करतील. आंदोलनकर्ते यांनी नियमांचं पालन न केल्यास आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही पोलिसांनी करावी असे आदेश jilhadhikari राजा दयानिधी यांनी जारी केले आहेत. आंदोलन करीत असताना आंदोलनकर्ते कोणतीही परवानगी घेत नाही, तसेच सदर ठिकाणी कोणतीही परवानगी न घेता मंडप घालतात, स्पीकर लावतात, त्यामुळे sangli miraj या मुख्य रहदारीच्या रस्त्यावर अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी वरीलप्रमाणे नियमावली तसेच निर्बंध लागू केलेत. निवासी डॉक्टरांसाठी पुरेशी हॉस्टेलची व्यवस्था करण्यात यावी. निवासी डॉक्टरांना दिलं जाणारे विद्यावेतन हे त्यांच्या खात्यात प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत जमा करण्यात यावं. विद्यावेतन हे केंद्रीय संस्थेप्रमाणे देण्यात यावं. यासह अन्य प्रलंबित मागण्यांसाठी सांगलीतील वसंतदादा शासकीय रुग्णालय तसेच मिरजेतील वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले. अत्यावश्यक सेवा वगळता रुग्णालयातील सर्व विभाग यावेळी बंद राहणार आहेत.
sangli आणि मिरजेतील रुग्णालयाबाहेर मार्डच्या डॉक्टरांनी एकत्रित येत यावेळी शासनाच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली आहे. जिल्ह्यातील दोनशे ऐंशीहून अधिक निवासी डॉक्टर संपामध्ये सहभागी झालेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत सात फेब्रुवारी रोजी निवासी डॉक्टरांच्या प्रलंबित प्रश्नांसंदर्भात बैठक झाली होती. मात्र बैठक होऊन दोन आठवडे उलटले तरी प्रलंबित मागण्यांबाबत सरकारकडून कोणतीच ठोस उपाययोजना केल्या नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या राज्यातील निवासी डॉक्टरांनी संपाची हाक दिली होती. त्याचप्रमाणे सांगलीतील वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय आणि मिरजेतील शासकीय महाविद्यालय तसेच रुग्णालयामधील डॉक्टर यांनी गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजल्यापासून बेमुदत संपावर गेलेत. सांगलीतील वसंतदादा शासकीय रुग्णालयासमोर आज निवासी डॉक्टरांनी एकत्रित येत जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. मार्डचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अमोद भडभडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या संपामध्ये जिल्ह्यातील दोनशे ऐंशीहून अधिक निवासी डॉक्टर सहभागी झालेत. दरम्यान निवासी डॉक्टरांसाठी पुरेशी हॉस्टेलची व्यवस्था करण्यात यावी, निवासी डॉक्टरांना दिले जाणारे विद्यावेतन हे त्यांच्या खात्यात प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत जमा करण्यात यावे, विद्यावेतन हे केंद्रीय संस्थेप्रमाणे देण्यात यावे अशी मागणी यावेळी डॉक्टरांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन डॉक्टरांनी रुग्णालय अधिष्ठाता सुधीर नंदनकर यांना दिलं. सरकारने तातडीने प्रलंबित मागण्यांबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपाने तीनशे सत्तर कलम हटवले, राम मंदिराचं निर्माण केलं. देशात काँग्रेसने त्यांच्या साठ वर्षाच्या कारकिर्दीत केला नसेल त्यापेक्षा जास्त विकास गेल्या दहा वर्षात केलाय. हे करताना भाजपने मोदींच्या नेतृत्वाखाली विकासासोबत देशाचा समृद्ध वारसाही जपून पुढे नेण्याचं काम केलंय. काँग्रेस मात्र त्यांच्या काळात हा वारसा मोडीत काढण्याचं काम केलं असल्याची टीका भाजपाचे मध्य प्रदेशमधील सरकारमधील कामगार मंत्री प्रल्हाद पटेल यांनी केलंय. हरिपूर येथील सुखरूप लॉनमध्ये भाजपाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ता संवाद मेळावा मध्य प्रदेशचे मंत्री पटेल यांच्या उपस्थितीत पार पडलाय. मंत्री पटेल म्हणाले, देशात काँग्रेसच्या पासष्ट वर्षाच्या काळात झाला नाही त्यापेक्षा जास्त विकास भाजपने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षात केला. मनमोहन सिंग सरकारची दहा आणि मोदी सरकारची दहा वर्ष अशी जर तुलना केली तर भाजप आणि मोदींचे यश डोळ्यात भरण्यासारखं आहे. केंद्रातील मोदी सरकारने केलेली विकास कामे लोकांपर्यंत पोहोचवण्यात कार्यकर्त्यांनी कोणतीही कसर ठेवू नये असं आवाहन पटेल यांनी केलंय. दरम्यान sangli लोकसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षात मोठी विकास कामे झाली आहेत. सिंचन, रेल्वे, रस्ते यासह अन्य कामांसाठी केंद्र सरकारने हजारो कोटींचा निधी जिल्ह्याला दिला. त्यामुळे सांगलीत भाजपचा विजय निश्चित आहे. पक्ष जो उमेदवार ठरवेल त्याच्या पाठीशी कार्यकर्त्यांनी उभे राहावे असं आवाहन संजय काका पाटील यांनी केले.
गुंतवणूक केलेल्या रकमेवर दरमहा सात ते नऊ टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवून तेरा गुंतवणूकदारांची तब्बल अठ्ठ्याऐंशी लाख बेचाळीस हजार तीनशे रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी स्मिता हौसपुरे यांनी miraj शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या प्रकरणी आता फसवणूक करणाऱ्या दाम्पत्यास पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये आर्थिक गुन्हे शाखेने महत्त्वाची कामगिरी बजावली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये कुलदीप चंद्रकांत काशीद आणि त्यांची पत्नी स्मिता कुलदीप काशीद यांचा समावेश आहे. दरम्यान संशयित स्मिता हिला एक फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली असून सध्या ती न्यायालयीन कोठडीत आहे. संशयित कुलदीप काशीद आणि त्याची पत्नी स्मिता या दोघांनी कैला K K consultancy stock market research and analysis नावाची कंपनी दोन हजार एकवीस साली स्थापन केली होती. त्यामध्ये पैसे गुंतवल्यास त्यावर दरमहा सात ते नऊ टक्के परतावा देण्याचं आमिष दाखवलं होतं. जादा परताव्याच्या आमिषाला बळी फिर्यादी आरती हौसपुरे यांच्यासह अन्य गुंतवणूकदारांनी पडून सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपये कंपनीत गुंतवले. दाम्पत्याने गुंतवणूकदारांना तेरा लाख एकसष्ट हजार दोनशे रुपये परतावा दिला, परंतु ठरल्याप्रमाणे परतावा देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे गुंतवणूकदारांनी गुंतवलेली रक्कम परत मागितली असता ती देण्याकडेही दाम्पत्याने दुर्लक्ष केलं. त्यामुळे संबंधित गुंतवणूकदारांनी त्यांची त्रेचाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार पोलीस अधीक्षकांकडे केली होती. सदर तपास आर्थिक गुन्हे शाखेने केला. या संदर्भात miraj शहर पोलीस ठाण्यात maharashtra ठेवीदारांचे हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम अंतर्गत दाम्पत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान सन दोन हजार एकवीस ते अकरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत दाम्पत्याने तेरा गुंतवणूकदारांची तब्बल अठ्ठ्याऐंशी लाख बेचाळीस हजार तीनशे रुपयांची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान संशयित स्मिता काशीद हिला एक फेब्रुवारी रोजी पोलिसांनी अटक केली होती. मात्र कुलदीप हा पसार होता. काल रात्री पावणे दहा वाजता पोलिसांनी संशयित कुलदीप यास ताब्यात घेतलं. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायमूर्तींनी त्यास दोन मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. कडेगाव तालुक्यातील शेळकबाव हायस्कूल विद्यालयामध्ये इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांचा शुभचिंतन सोहळा आणि विद्यालयातील कर्मचारी दिलीप निकम यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने विश्वसंग्राम फाउंडेशनचे अध्यक्ष विश्वतेज संग्राम देशमुख उपस्थित होते. यावेळी ते म्हणाले की शेळकबाव हायस्कूलमधील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर यांची टीम ही सर्वात चांगली टीम आहे. या शाळेमध्ये अतिशय दर्जेदार शिक्षण दिलं जातं. या शाळेतील गुणवत्ता मोठ्या शाळेला लाजवेल अशी आहे. तसेच या शाळेमध्ये संगीत शिक्षणही दिलं जातं. त्यांनी शाळेच्या गुणवत्तेविषयी समाधान व्यक्त केले. तसेच स्वागतगीत आणि स्मृतिगीत सादर करणाऱ्या विद्यार्थिनींचंही कौतुक केलं. यावेळी कडेगाव तालुक्याचे प्रांताधिकारी रणजित भोसले म्हणाले की शेळकबावसारख्या ग्रामीण भागामध्ये आज उच्च दर्जाचं शिक्षण मिळतंय. ग्रामीण भागातील शिक्षण घेणारी मुले स्पर्धा परीक्षामध्येही यशस्वी होत आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि विद्यार्थ्यांची भविष्यकाळातील स्वप्ने, आवडीनिवडी, इच्छा आकांक्षा जाणून घेतल्या. sangli शहरातील बस स्थानकजवळ असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमांगण परिसर सुशोभीकरणाचं उद्घाटन आज करण्यात आलंय. जयंती महोत्सव मंडळाचे अध्यक्षा स्नेहल सावंत यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आलाय.
आंबेडकर पुतळा परिसर आणि भीमांगण परिसर सुशोभीकरण करण्याचं काम हे महापालिकेच्या निधीतून करण्यात येते. या कामाकरिता माजी नगरसेविका तथा जयंती महोत्सव मंडळाच्या अध्यक्षा स्नेहल सावंत, माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात, जगन्नाथ ढोकळे यांच्या प्रयत्नातून दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. महानगरपालिकेच्या माध्यमातून पहिला टप्पा पन्नास लाख रुपये मंजूर झालाय. त्यामधून पायरी आणि कंपाऊंड करण्यात येणार आहे. यामध्ये नवीन चबुतरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित तैलचित्र किंवा शिल्पाचे आधारे माहिती मिळणार आहे. सांगलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमांगण स्थळ हे प्रेरणा आणि पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्धीस येईल. यासाठी सर्व टीम काम करत राहील, जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी प्रयत्न करेल, असा यावेळी उपाध्यक्ष बिरेंद्र थोरात आणि माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी व्यक्त केलं. यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, अनिल साबळे, विद्या कांबळे, विकास कांबळे, चेतन गाडे, शेखर कांबळे, बापू कुदळे, दिलीप सासने, विनायक मोरे, संतोष सरवदे उपस्थित होते.